नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आज 1 डिसेंबर म्हणजे आपली महिन्याची सुरुवात आणि महिन्याच्या सुरुवातीलाच आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये खूप सारे कामं करायचे असतात. तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जे स्टॉक रजिस्टर आहे तर ते आपल्याला 1 ते 2 तारखेला आवर्जून भरायचं आहे. जर तुम्ही आज व्हिडिओ बघितला नसेल तर उद्या नक्कीच ते भरायचं आहे. आज बघितला नसेल तर उद्या बघा. आज मी तुम्हाला THR पण कसा भरायचा, गरम ताजा अर्ज पण कसं भरायचे दोघंही दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ 7 ते 8 मिनिटाचा होणार आहे ताईंनो, पूर्ण बघा. आता ही पावती आलेली आहे THRची, टेक होम रेशनची. आधी आपण 6 महिने तर 3 वर्ष गरोदर स्तनदा यांचा THR कसा भरायचा हे तुम्हाला आधी दाखवणार आणि त्याच्यानंतर गरम ताजा आहार कसं भरायचं हे दाखवणार. तर बघा, अशा पद्धतीची पावती आपल्या सगळ्यांकडे आलेली असेल, सगळ्यांना माहिती आहे. आणि आपल्याला बघा, जर ही पावती तुम्ही व्यवस्थित पाहिली तर तुमचं नक्कीच लक्षात येईल की आपल्याला ही कुठल्या महिन्यासाठी आहे. तर बघा, इथं जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला ही पावती आहे नोव्हेंबर आणि डिसेंबर 2025साठी. म्हणजे जे आपल्याला माल आपल्याला जो THR आलेला आहे तो जो THR आपल्याला 2 महिन्यासाठी येतो, तर तो 2 महिन्याचा THR अर्धा आपल्याला नोव्हेंबरला भरायचा होता आणि अर्धा उरलेला आपल्याला आता डिसेंबरला भरायचा होता. मी तुम्हाला आज पावती का दाखवते, कारण की खूप साऱ्या ताईंच्या डोक्यामध्ये संभ्रम आहे. तर बघा, 200 पाकिटं मुलांची आलेली आहेत, त्यापैकी 100 मी नोव्हेंबरला नोंदवली आणि 100 मी आता ह्या महिन्यात नोंदवणार. तुम्हाला पावती दाखवते ॲक्च्युलीमध्ये आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला भरायला सुरुवात करते. त्यानंतर 80 पाकिटं म्हणजे 4 प्रकारची गरोदर आणि स्तनदासाठी 80 पाकिटं आलेली, तर 40 पाकिटं मी गरोदर स्तनदांना भरली होती मागच्या महिन्याला. आता ह्या महिन्याला अर्धी उरलेली जी 40 आहेत, म्हणजे 80 पैकी 40 मागच्या महिन्याला भरली, 40 आता ह्या महिन्याला भरणार. तर हे तुम्हाला आता दाखवून झालं. आता आपल्याला ॲपमध्ये जायचंय. तर बघा, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर आपण आलेलो आहोत आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर आल्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती की आपल्याला साठा नोंदणी करा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथून जाऊन आपल्याला जो आपल्याला लाभार्थ्यांचा 6 महिने तर 3 वर्ष आणि गरोदर स्तनदा यांचा THR आपल्याला नोंदवून घ्यायचा. बघा, जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला इथे दिसणार गरोदर माता, स्तनदा माता आणि 6 महिने तर 3 वर्ष. तर अगदी नेहमीप्रमाणे आपल्याला तो THR नोंदवत असताना आपल्याला ह्या प्लसच्या चिन्हावर आपल्याला जावं लागतं. आता तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की हे येलो आहे तर मग आपण भरायचा का? अजिबात टेन्शन घेऊ नका. इथं दिलेलं आहे त्यांनी इथं याच्यामध्ये की हा प्रॉब्लेम नेमका काय आहे याचं इथं दिलेलं आहे की information regarding stock required has not been entered by the state official. तर ते स्टेट ऑफिशियलमधून तो जो आहार आहे तो एंटर झालेला नाही, तर याच्यावर आपण लक्ष द्यायचं नाही, परंतु आपण आपल्या ॲपमध्ये भरायचं. आपल्या ॲपमध्ये भरलं जातं, कारण की जर तुम्ही हे दोघंही कामं जर केले असाल तर तुम्हाला 1 मार्क हा 100% मिळणार आहे. म्हणून ताईंनो, 1 तारखेला किंवा 2 तारखेला लगेच जसा THR गरम ताजा आहार भरून घ्यायचा, हे लक्षात ठेवा. आता मी फेडरेशनचा जो 3 ते 6 आहार आलेला आहे त्याच्यावर आजचं माहिती सांगणार आहे आणि ज्यांचा बचत गटाचा आहे तर मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं होतं. आता मी सर्वप्रथम THR आपल्याला भरायचं आहे. तर याच्यासाठी आपण इथं प्लसला आपण क्लिक करणार. तर आपल्याला आता इथं प्लसवर क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचे बॉक्स येतात, सगळ्यांना माहिती आहे. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पावती दाखवली मागच्या महिन्याला जे नोंदवलं होतं. तर आता सर्वप्रथम आपल्याला गरोदर किती, स्तनदा किती ह्याप्रमाणे आपल्याला तो आहार नोंदवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर 6 महिने तर 3 वर्ष. आणि त्याच्यानंतर जर तुमच्याकडे कमी वजनाची बालकं असतील म्हणजे SUWची त्यांचा जर आहार आला असेल तर तो इथे नोंदवायचा आहे. तर आता आपण प्रत्येक बॉक्समध्ये नोंदवून घेऊ. तर बघा माझ्या गरोदर माता ह्या 7 आहेत, तर त्यांचे 4 प्रमाणे 28 पाकिटं इथं मी नोंदवून घेणार. त्याच्यानंतर 3 माझ्या स्तनदा आहेत, तर 4 प्रमाणे म्हणजे 4 पाकिटं एका लाभार्थ्याला, या पद्धतीने 12 झाले. आणि 7 गरोदर माता आहेत तर त्यांचे 7 चोक 28 म्हणजे एका मातेला 4 पाकिटं अशा पद्धतीने. हे जर लक्षात आलं नसेल तर परत एकदा सांगते की 28 पाकिटं मी कशी भरली. 28 पाकिटं म्हणजे 7 गरोदर माता आहेत आणि एका गरोदर मातेला 4 पाकिटं आहेत, अशा पद्धतीने 7 चोक 28 हे गरोदर मातेचे झाले. स्तनदा माता माझ्याकडे 3 आहेत, त्याच्यामुळे 4 त्रिक 12, तर एकूण टोटल झाले तुमची 40. तर अशा पद्धतीने मी भरलेला आहे. आणि मुलांचं मी 100 मागच्या महिन्याला आणि 100 आता डायरेक्ट. आणि कुपोषणामध्ये माझ्याकडे बालकं नव्हते त्याच्यामुळे माझा हा आकडा गेला. तर अशा पद्धतीने इथपर्यंत आपण आलो की त्याच्यानंतर एक लक्षात ठेवा, जर तुम्ही उशिराही नोंदवत असाल तर आपल्याला इथं तारीख ही बदल करता येते. आता मी 1 तारखेलाच भरते त्याच्यामुळे मला बदल करायची गरज नाही, पण चुकून अनावधानाने तुमच्याकडनं जर राहून गेलं तर तुम्ही इथं क्लिक करायचं आणि इथे तुम्हाला तारीख ही सिलेक्ट करायची असते. आता आज माझी एकच तारीख मला भरते त्याच्यामुळे पुढचं ओपन होणार नाही, परंतु जर चुकून तुमच्याकडे नेटवर्क नसेल, तुमच्याकडे भरायचं बाकी राहून गेलं तर जर तुम्ही 5-6 तारखेला जरी हे करत असाल तर तुम्ही एकवर क्लिक करायचं आणि एकवर क्लिक करून ओके करायचं आणि डायरेक्ट मग खाली ॲड स्टॉकवर तुम्हाला क्लिक करायचंय. तारीख ही 1 किंवा 2 तारीखच नोंदवायची आहे, एवढं लक्षात ठेवा. बघा ॲड स्टॉकवर क्लिक केलं, stock has been added successfully अशा पद्धतीने तुमचं भरलं जातं. आणि ते भरल्यानंतर आपण खाली चेक केलं, बघा इथं चेक करायचं असतं, इथं क्लिक केलं म्हणजे आपला जो THR नोंदवलेला आहे तो अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. म्हणजे तुमच्या गरोदर माता, स्तनदा माता आणि मुलं आणि एकूण 140 पाकिटं अशा पद्धतीने 2 महिन्यासाठी जो आपल्याला THR येत असेल तर तो THR या पद्धतीने नोंदवायचा. नोव्हेंबर आणि डिसेंबरसाठी आलेला होता, आता नोव्हेंबरचा मागच्या महिन्याला नोंदून झाला, आता डिसेंबरचा माझा नोंदून झाला. आता जो नवीन येणारा असेल तर तो जानेवारी फेब्रुवारीसाठी असेल तर तो जानेवारी आणि फेब्रुवारीसाठी अर्धा अर्धा करून घ्यायचा. अशा पद्धतीने आपल्याला 6 महिने तर 3 वर्ष गरोदर स्तनदा यांची फोड करून अशा पद्धतीने टाकायचं आहे. तर आपलं हे भरून झालं. आता आपल्याला काय करायचंय, तर आता आपल्याला SCM गरम शिजवलेलं जे आहे त्याच्यासाठीच आपल्याला भरायचं आहे. आता मी फेडरेशनचा आलेला जो आहार आहे त्याच्यावर मी कसं भरायचं हे सांगणार आहे आणि त्याची पावती देखील तुम्हाला दाखवणार आहे. पहिले पावती बघायची आणि त्याच्यानंतर कशा पद्धतीने भरलं हे पण मी तुम्हाला सांगते.
त्याच्यासाठी आपल्याला याच्यावर क्लिक करणार. आता आपल्याला सर्वप्रथम आपल्याला पावती बघायची. तर बघा, ही गरम ताजा आहाराची पावती आहे. जर तुम्ही इथं पाहिलं तर हा जो गरम ताजा आहार आहे तर हा डिसेंबर आणि जानेवारी महिन्यासाठी आलेला आहे. मग आपल्याला आता काय करावं लागेल, हा डिसेंबर आणि जानेवारीसाठी आलेला आहार आहे. मग आपल्याला आता पूर्ण जो आहार आहे त्याची टोटल करावी लागेल. फेडरेशनचा आहार, ज्यांच्याकडे फेडरेशनचा आहार येत असेल त्यांनी अगदी आवर्जून व्यवस्थित बघा. आता तुमच्यासमोर ही पावती आहे, तर आपल्याला याच्यावर काय करायचं आहे, तर आपल्याला तुकडा गहू, मूग डाळ, त्याच्यानंतर वाटाणा, तांदूळ, मीठ, मिरची, हळद, त्याच्यानंतर तेल आणि साखर, एवढे जेवढे आपल्याला येणारं साहित्य आहेत हे जे ग्रॅममध्ये आहे त्याचे सगळ्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. आता जर तुम्ही स्क्रीनवर बघितलं असेल तर तुमचं लक्षात आलं असेल तर बघा, मी सगळ्यांची बेरीज केलेली आहे. तर सगळ्यांची बेरीज झालेली आहे 2,13,900 ग्रॅम एवढी त्याची बेरीज झालेली आहे. मग 2,13,900 ग्रॅम भागीला 2 करायचं. तुम्ही स्क्रीनवर सुरू आहे, तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने केलं. या सगळ्यांची बेरीज करायची, बेरीज करून भागीला 2 करायचा. आता माझा आकडा आलेला आहे एकूण 2,13,900 ग्रॅम भागीला 2, तर त्याचं उत्तर आलेलं आहे 1,06,950. 1,06,950 एवढे मी आता ह्या महिन्याला भरणार आणि 1,06,950 मी जानेवारी महिन्यामध्ये भरणार, कारण की हा डिसेंबर आणि जानेवारीसाठी आलेला आहार आहे. आता आपण ते प्रत्यक्ष ॲपमध्ये जाऊन बघणार. तर बघा, आता आपण ॲपमध्ये आलेला आहोत आणि SCM म्हणजे जे आपल्याला इकडचं भरायचं आहे गरम ताजा आहार. आता फेडरेशनचा ज्यांचा आहार आहे त्यांचं मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं क्लिक करायचं. ह्या पिवळ्यावर आपण लक्ष द्यायचं नाही, आपण आपलं भरत राहायचं, कारण की जर आपण हे भरलं नाही तर आपला जो एक मार्क आहे तो जाणार आहे आणि आपल्याला हा एक मार्क आपला हमीचा आहे, त्याच्यामुळे याला सोडू नका, हे लगेच भरून टाका. याच्याशिवाय पुढची प्रोसेस देखील आपल्याला अडचणीत आणणारी आहे. तर आता आपण याच्यावर क्लिक करणार आहोत. याच्यावर क्लिक केलं, सेम आता इथे फक्त तुम्हाला जो एकूण आकडा आहे तोच टाकून घ्यायचा. इथं आपल्याला फक्त एकूण आकडा टाकायचा आहे. मग माझा तो आकडा आलेला होता, म्हणजे 2 महिन्याचा आपण निम्मे निम्मे केलं. आता डिसेंबरसाठी जो आकडा आलेला आहे तो मी इथं नोंदवून घेणार. तर इथं माझा आकडा आलेला होता 1,06,950, 6,950 ग्रॅम. तर एवढं जे आहे तेवढा तो साठा मला भरायचा होता या महिन्यासाठी. आणि आता सेम हाच आकडा मला पुढच्या महिन्याला देखील साठा रजिस्टरला भरावा लागेल, तरच तो माझा अगदी बरोबर येईल. आणि त्याच्यानंतर तुम्हाला नेहमीप्रमाणे सांगितल्याप्रमाणे इथे तुम्हाला जर तुम्ही उशिरा भरणार तर इथे तारीखवर क्लिक करून तुम्हाला जी तारीख आहे तिच्यावर क्लिक करा आणि तो भरा. आता मी एकच तारीख नोंदवते, त्याच्यामुळे डायरेक्ट ॲड स्टॉकवर क्लिक करणार. पण तुम्ही जर उशिरा भरत असाल तर तुम्हाला कॅलेंडरवर जायचं आहे आणि इथं तुमची जी तारीख म्हणजे इथं एकाच तारखेवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. परंतु एक तारखेला भरत असाल तर काही करायची गरज नाही, डायरेक्ट ॲड स्टॉकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि ॲड स्टॉकवर क्लिक केलं म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की stock has been added successfully असा मेसेज आला की खाली लगेच आपल्याला इकडचं क्लिक करायचं आणि इकडे आपल्याला दिसतो, फक्त आपल्याला ॲरोवर क्लिक करायचं आहे. बघा, हे जे भरलेलं आहे लगेच आपण इथं ग्रॅममध्ये असते हे आपल्याला लगेच दिसतं. आता बघा, जर तुम्ही पाहिलं तर तुमचा जो स्टॉक आहे तो 1 डिसेंबर 2025चा भरला गेलेला आहे आणि सेम हाच आकडा तुम्हाला जानेवारी महिन्यामध्ये देखील भरावा लागेल. आता तुमचा जो येईल तो हा, आता हा माझा आहे. तर अशा पद्धतीने ताईंनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपले जे हक्काचे मार्क आहेत ते मिळवा आणि प्रोत्साहन भत्ता 100% कसा मिळेल याच्यावर आपण फोकस करा. आता हिवाळ्याचे दिवस आहेत, ग्रेडेशन मध्ये देखील बदल होणार आहे. नक्कीच आपल्याला प्रोत्साहन भत्ता हा मिळेल. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला एवढं सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.